नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे सिंधूला ठोकरणारे एकच प्याला नाटकाचे सुधारित प्रयोग. मित्र हो, एक कुटुंबवत्सल महिला आपली राष्ट्रपती आहे आणि देशासमोर आत्ता सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला आहे तो म्हणजे आपल्या मातांना काय हवंय, आपल्या मुलांचं भवितव्य जेलमध्ये, कारागृहात सडत राहावं असं त्यांना वाटतंय की मुलांचे लग्न व्हावी, त्यांना मुलं बाळं व्हावी आणि भरल्या घरात त्यांनी सुखानं संसार करावा. मातांना काय वाटतंय काय? अपघात जे रस्त्यावर होत आहेत, काही दिवसापूर्वी कल्याणी नगरमध्ये आणि परवा मुंबईला वरळीमध्ये तो प्रकार झाला. तरुण मुलं रात्री भरपूर दारू पितात, सकाळी गाडी भन्नाट वेगानं चालवतात. आता या वरळीच्या प्रकारामध्ये एक नाखवा दाम्पत्य मासळीचा व्यवसाय करणारं, मासळी खरेदी करण्यासाठी बाहेर पडलं होतं. त्यांना या दारू प्यालेल्या मुलानं उडवलं, शहा नावाच्या मुलानं, मिहीर शहा. आणि ही सौभाग्यवती नाखवा मागे बसल्या होत्या, त्या बंपरमध्ये आणि पहिल्या चाकामध्ये अडकल्या, त्यांची साडी होती त्यामुळे, आणि त्यांना फरफडत नेलं काही मीटर. आणि जेव्हा त्या चाकापासून बाजूला झाल्या तेव्हा त्यांच्या अंगावरून गाडी चालवून हे पुढे पळून गेले. जो नवरा वाचला तो म्हणाला की जर वेळी त्यांनी ब्रेक मारले असते तर माझी बायको वाचली असती. या प्रकारावरून दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे ज्यांच्याकडं भरपूर पैसा आहे त्यांना दुसऱ्याच्या जीवाची पर्वा नाही, त्यांना केवळ स्वतःची व्यसनं आहेत. आणि आपल्या तरुणांचं भवितव्य कशा पद्धतीनं जाणारे, ही राष्ट्राचे भावी आधारस्तंभ आहेत, त्यांना जर दुसऱ्या जीवाची पर्वा नसेल आणि पैशाचा एवढा माज असेल, ती व्यसनाची नसतील तर देशाचं काय होणार, हा प्रश्न उभा राहिलेला आहे. कल्याणी नगरनंतर वरळीला हा प्रकार घडला.
मला 2-4 सूचना महत्त्वाच्या करायच्या आहेत. बघूया त्यामुळे परिस्थितीत सुधारणा होऊ शकते का. यापुढे एखाद्या पबवर, दारूच्या अड्ड्यावर, मद्यालयामध्ये तरुण मुलं दारू प्यायला गेली तर त्या व्यवस्थापकानं मद्यालयाच्या त्या मुलाच्या आईला फोन केला पाहिजे आणि तुमचा मुलगा आमच्या मद्यालयात दारू प्यायला आलेला आहे हे आम्ही तुम्हाला कळवत आहोत. आता तुम्ही आम्हाला सांगा की याला किती मर्यादेपर्यंत पिऊ द्यायचं, किती बिल करायचं आणि कधी थांबवायचं त्याला आणि त्यानंतर द्यायचं नाही, असं त्या आईशी संभाषण झालं पाहिजे. आईला त्या व्यवहारामध्ये गुंतवलं पाहिजे. तिची नैतिक जबाबदारी आहे हे तिला दाखवून दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची सुधारणा अशी करता येईल, ही महाराष्ट्र सरकारनं ही सुधारणा करायला पाहिजे की प्रत्येक मद्यालयाला, प्रत्येक पबला यापुढे तुमच्या मद्यालयात जे लोक दारू पितील त्यांना सुखरूप घरी पोचवण्याची जबाबदारी त्या मद्यालयाच्या मालकावर असली पाहिजे. तो आपल्या वाहनाने जाऊ शकणार नाही. मग त्यांनी ओला, उबेर काही बुक करावं, पण दारू प्यालेल्या माणसाला सक्तीनं अनिवार्यपणे पब, मद्यालय जे वाहन देईल त्या वाहनानेच घरी गेलं पाहिजे. आणि याची पोलीस चौकीत नोंद व्हायला पाहिजे, कोणत्या वाहनात कोण बसलेलं आहे. अशी सुधारणा केल्याशिवाय हे अपघात थांबणार नाहीत. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे दुसऱ्या जीवाची पर्वा नाही. ज्या माणसांना तुम्ही उडवता त्यांच्या अंगावरनं गाडी घालून पुढे जातात हे लोक. किती बेदरकार झाला आहे तरुण वर्ग हे त्याच्यातून दिसून येतं. आता याच्यात सुधारणा काय व्हायला पाहिजेत? मानसिकदृष्ट्या सुधारणा, संस्काराच्या सुधारणा व्हायला पाहिजेत. पूर्वी संध्याकाळी 7 वाजायच्या आत मुलीनं घरी आलं पाहिजे हा संस्कार मध्यमवर्गीय कुटुंबात होता. आता मुलांनी घरी किती वाजता आलं पाहिजे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये संध्याकाळी 7 वाजता मुलांनी घरी आलं पाहिजे असं कोणी म्हणणार नाही, पण वेळ ठरवा. मुलानं किती वाजता झोपलं पाहिजे वेळ ठरवा. महिला संघटनांनी पुढाकार घेतला पाहिजे. ही चळवळ, हे आंदोलन व्हायला पाहिजे. एकमेकाच्या उखाळ्या पाखाळ्या काढून अपमान झाला अपमान झाला असं महिला संघटना म्हणत असतात. तुमचा अपमान कधी होतो? तुमचा मुलगा जेव्हा दारू पिऊन बेदरकार गाडी चालवतो आणि दुसऱ्या माणसांना उडवतो.
तेव्हा खरा तो मातृत्वाचा अपमान आहे. हे संस्कार केले का मुलावर, तेव्हा तो खरा स्त्रीत्वाचा, मातृत्वाचा अपमान आहे. तो अपमान टाळण्यासाठी महिला संघटनांनी पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं. दुसरं म्हणजे समाजामध्ये दारू हे प्रतिष्ठेचं लक्षण झालेलं आहे, ते अप्रतिष्ठेचं केलं पाहिजे. त्या दृष्टीनं मग टीव्हीवरील जाहिराती, वर्तमानपत्रातील जाहिराती, एकंदर नाटक, सिनेमा याच्यातील दारूविषयीचे संवाद, हे सगळं आता मनापासून तुम्हाला बदलावं लागेल. इथे कोणी नीतितत्व सांगत नाही आहे की दारू पिऊ नका. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही प्या, पण त्याला मर्यादा आहे. तुम्ही आपल्या घरी प्या. आणि जर पबमध्ये पिणार असाल तर पब जे वाहन देईल त्या वाहनाने मुकाटपणे घरी या. तुम्हाला दारू पण मी पिणार आणि वाहन पण मी चालवणार आणि दुसऱ्याचा जीव कसपडा समान मानणार असं नाही चालणार. यापुढे तुम्हाला काही बंधनं, दारू प्यायल्यानंतर माणूस मुक्त होतो, सगळ्या बंधनातून मुक्त होतो, हे कबूल आहे, पण मग दुसऱ्याचा जीव त्याची पर्वा केली जात नाही. त्या दुसऱ्याच्या जीवाची पर्वा करण्यासाठी तुम्हाला दारू प्यायल्यानंतर सुद्धा काही बंधनात राहावं लागणार आहे, हे आता आपण स्वीकारलं पाहिजे. मला गंमत अशी वाटते की आणखीनही सुधारणा करता येतील. तुम्ही क्रीडा प्रकार वाढवा बरं. मुलांनी दारूच्या अड्ड्यावर जाण्यापेक्षा क्रीडा याच्या स्पोर्ट्समध्ये जास्तीत जास्त लक्ष घातलं पाहिजे, असं तुम्ही करा. त्या दृष्टीनं आदर्श निर्माण करा. महाराष्ट्र टाइम्स मुंबईतलं वर्तमानपत्र सुरू झालं तेव्हा वृत्त संपादक DV Gokhale होते. त्यांनी पहिली सुधारणा केली म्हणजे क्रीडेला एक पूर्ण पान दिलं, स्पोर्ट्स पेज. केवढी तरी मोठी सुधारणा. क्रीडेविषयीच्या बातम्या, खेळाविषयीच्या बातम्या वाचायलाच पाहिजेत अशी तरुणांना एक सवय लावा. तरुणांच्या सवयी आता बदलायला पाहिजेत असं मला वाटतं. दुसरं मला एक सहज सुचलं म्हणजे कार आता 8 जुलै होती आणि 8 जुलैला 1910मध्ये म्हणजे 114 वर्षापूर्वी सावरकरांनी मार्सेलिसला उडी मारली. मार्सेलिसची उडी हा आपल्या स्वातंत्र्य संग्रामातला सर्वोच्च पराक्रम आहे. मग असं करता येईल का की मुंबईत आणि महाराष्ट्रात सगळ्या प्रमुख शहरांमध्ये जे जलतरण तलाव आहेत त्या जलतरण तलावाच्या एका भिंतीवर सावरकरांच्या मार्सेलिसच्या उडीचं चित्र रंगवा. तरुणांसमोर तो आदर्श राहू दे.
त्यावेळेला सावरकर जेमतेम 26-27 वर्षाचे होते. सावरकरांचं एक उदाहरण आहे की त्यांना अंदमानला पाठवण्यापूर्वी भायखळ्याला ठेवलं होतं आणि भायखळ्याला त्यांचं दुसऱ्या कारागृहात नेताना जेव्हा ते पायऱ्या उतरत होते तेव्हा शेजारच्या मैदानावर फुटबॉलची मॅच चालली होती, सामना चालला होता. सावरकरांच्या मनात असा विचार आला, अरे मी जर हे क्रांतिकार्य वगैरे न करता, देशभक्ती न करता फुटबॉल खेळत राहिलो असतो तर मजेत जीवन जगलो असतो. पण मग त्यांच्या मनात विचार आला, असा विचार आपल्या मनात येणं बरं नाही, या बाकीच्या सगळ्यांना नीट फुटबॉल खेळता यावा म्हणून कोणीतरी एकाने कारागृहात जाणं अत्यंत आवश्यक आहे. या सावरकर कारागृहात गेले ते लोकांना फुटबॉल खेळता यावा व्यवस्थितपणे म्हणून. दारू पिऊन नाही गेले कारागृहात. हल्लीची मुलं दारू पिऊन कारागृहात जात आहेत. हा फरक आहे दोन परिस्थितीतला. म्हणून जलतरण तलावावर पहिल्यांदा महापालिकांच्या जलतरण तलावावर करा आणि हळूहळू ती एक चळवळ करा. अशा प्रकारे एक सामाजिक चळवळ, आंदोलन असं झालं पाहिजे आणि लोकांच्या सवयी बदलल्या पाहिजेत, लोकांसमोर चांगली चित्र निर्माण झाली पाहिजेत. तर हे सवयी आता वडिलांवर मी का भर देत नाही आहे मुलांच्या, कारण वडील सामील आहेत मुलाला म्हणून मी आईला मध्ये आणतोय. वडील हे मुलाला वाचवत आहेत. वडिलांना माहिती आहे मुलगा कुठे गेला आहे, वडील त्याला रोखत नाही आहेत. उलट मुलाने अपघात केल्यानंतर त्या अपघातातून कसं बाहेर पळून जायचं, कायदा कसा मोडायचा याचे सल्ले वडील देत आहेत, असं या दोन अपघातात दिसून आलं आहे. आणि तुम्ही तुमच्या ड्रायव्हरवर, सारथ्यावरती जबाबदारी, अपघाताची जबाबदारी टाकताय आणि मुलाला सुखरूप बाहेर काढताय, हा आणखीन एक नवीन गुन्हा, गंभीर गुन्हा. म्हणजे तुम्ही एक माणूस मारलातच त्याच्यामध्ये, एक दोन जेवढी मध्ये येतील ती, पण तुमच्या ड्रायव्हरचा सुद्धा जीव तुम्ही घेताय मध्ये. त्यामुळे तुम्हाला केवळ पैसा आणि केवळ स्वतःची व्यसनं, स्वतःचे विलास, त्याच्यापुढे तुम्हाला हे महिला टाळू शकतात. म्हणून आता बापाला बाजूला करा आणि आईला मध्ये आणा आणि आईला विचारा की तुझ्या हातात, मुलाच्या हातात एकच प्याला आहे, तो कधी काढून घ्यायचा हे आईवर आता तुम्ही ठरवा. मुलगा दारू प्यायला गेल्यानंतर पबच्या मालकानं आईला फोन केला पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की तुमचा मुलगा आमच्याकडे आला आहे, तुम्हाला माहिती आहे ना, तर त्याला काहीतरी आळा बसेल. अशा सुधारणा जर तुम्ही केल्या तर आळा बसेल. हे मला कालचा अपघात वाचल्यानंतर आणि बघितल्यानंतर मी थोडासा अस्वस्थ झालो आणि माझ्या मनात विचार आले की हे कसं थांबवता येईल. तर त्याला हे ड्रॅस्टिक ज्याला म्हणतात ते म्हणजे दारू प्यायल्यानंतर तुम्हाला स्वतःला वाहन चालवता येणारच नाही. ती त्या मद्यालयाची जबाबदारी असली पाहिजे की त्यांनी तुम्हाला घरी पोचवायचं. आता हे कायद्यात कसं बसवायचं याचा विचार सरकारनं करायला पाहिजे, पण अशा काहीतरी सुधारणा केल्याशिवाय कठोर हे अपघात थांबणार नाहीत. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.